Kolhapur शहरातील रस्त्यांची पुरती वाट लागली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे असल्यानं वारंवार अपघात होत आहेत. फुलेवाडी रिंग रोडवरील खड्ड्यांमुळे नागरिक वैतागले आहेत. अखेर उपनगर समितीनं रिंग रोडमधील खड्ड्यात पोहून अभिनव आंदोलन केलं. दुसरीकडे जिल्ह्याचं मुख्यालय असलेल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच भला मोठा खड्डा पडलाय. हा खड्डा 2 दिवसात मुजवला नाही तर उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा सर्वपक्षीय कृती समितीनं दिला आहे.
Kolhapur शहरातील रस्त्यांची अवस्था भीषण बनली आहे. खड्ड्यात पाणी साचल्यानंतर वाहनधारकांना अंदाज येत नाही आणि त्यातून दररोज कुठे ना कुठे अपघात होत आहेत. फुलेवाडी रिंग रोडवर खड्ड्यांचं साम्राज्य आहे. याबाबत उपनगर समितीनं अनेक वेळा आंदोलनं केली, पण आश्वासनाशिवाय काहीच पदरी पडलं नाही. महापालिका प्रशासनाच्या निषेधार्थ उपनगर कृती समितीच्या वतीनं माजी नगरसेवक अमोल माने यांच्यासह कार्यकर्त्यांनी पाण्यानं भरलेल्या खड्ड्यात पोहून आगळं वेगळं आंदोलन केलं. याच खड्ड्यात आता प्रशासनाला गाडण्याची वेळ आली आहे, अशी संतप्त भावना व्यक्त करत महापालिका प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात सनी वनारसे, बबलू फाले, राहुल नरके, कुमार चौगले, शशाद्री कोतमिरे, सिद्धार्थ मोरे, महादेव मेस्त्री, दुर्गेश बामणे, केदार करकरे सहभागी झाले होते. दरम्यान B News कॉर्नर ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंतच्या रस्त्याची सुद्धा चाळण झाली आहे. तर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर भला मोठा खड्डा पडलाय. हा खड्डा जिल्हाधिकाऱ्यांना दिसत नाही का, असा संतप्त सवाल नागरिकांमधून उपस्थित होतोय. त्यामुळे येत्या 2 दिवसात हा खड्डा मुजवला नाही तर सर्वपक्षीय कृती समिती उग्र आंदोलन करेल, असा इशारा ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी दिलाय.